आपण पाहत आहात Metro City Live.
Metro सिटीमध्ये तुमचं स्वागत. आज अपक्ष उमेदवार किरण नाकती हे वार्ड क्रमांक एकवीस मधून फुगा हे चिन्ह घेऊन प्रचार करत आहेत. पासून सर, प्रचार फेरीला सुरुवात झाली आहे तुमची, तर काय म्हणणं आहे सांगा.
हा, हो हो जोरदार आहे प्रचार फेरी आणि आज असंख्य लोक होती. म्हणजे मला असं वाटतं मोजता येणार नाही, पण इतके असंख्य लोक, महिला वर्ग असेल, सिनियर सिटीजन असेल, लहान मुलं असतील, तरुण असतील, ज्या संख्येनं प्रचार फेरीत सहभागी झाले, मला असं वाटतं तीच गोष्ट खूप पुढे वेगळा एक कुठेतरी संदेश देणारी आहे.
नमस्कार, मी सुचिता बिराजदार, मेट्रो सिटीमध्ये तुमचे स्वागत. किरण नाकती हे वार्ड क्रमांक एकवीस मधून इलेक्शन लढवत आहेत. त्यांची निशाणी फुगा असून त्यांच्याबरोबर महिला भरपूर प्रमाणात सहभागी आहेत.
चला.